राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणत्या नेत्यांना उमेदवारी मिळणार याची चर्चा सुरू झाली आहे. अशातच प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील यांना अमरावतीमधील एका कार्यक्रमात राजकीय क्षेत्रात प्रवेश करण्याबाबत विचारणा करण्यात आली. यावेळी गौतमी पाटीलनं जे उत्तर दिलं ते आपण पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. यावेळी गौतमी पाटील याने मी राजकारणात कधीच प्रवेश करणार नसल्याचं स्पष्ट केलंय. अमरावतीमधील गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाला चाहत्यांनी प्रचंड गर्दी केली होती. या पार्श्वभूमीवर तिला विचारण्यात आलं की तुमची लोकप्रियता एखाद्या राजकीय नेत्या इतकी आहे, मग तुम्ही कधी राजकारणात जाण्याचा विचार केलाय का? तुमचा तसा काही विचार आहे का? असा प्रश्न गौतमीला विचारण्यात आला. यावर गौतमी पाटीलनं म्हटलं की मी अगोदरच म्हटलं आहे की राजकारणाचा आणि माझा काहीही संबंध नाहीये. मी एक कलाकार आहे, मी कला दाखवते, मी डान्स करते, बाकी नाही. मी राजकारणात अजिबात जाणार नाही असं गौतमी पाटीलनं सांगितलंय. मी पश्चिम विदर्भात पहिल्यांदा आले आहे. अमरावतीत येण्याची पहिलीच वेळ आहे. सकाळपासून मी प्रेक्षकांचं प्रेम पाहतेय. प्रेक्षकांचं प्रेम पाहून मी भारावून गेले. मला सकाळपासून भेटायला लोक येत आहेत. संतोष बद्रे यांनी मला अमरावतीत बोलावलं, त्यांच्यामुळे मला अमरावतीकरांचं प्रेम पाहण्यास मिळालं. मला बुधवारच्या कार्यक्रमातही छान वाटलं. मला सकाळपासून आराम मिळालेला नाही, पण अमरावतीकरांचं प्रेम पाहून मला खूप आनंद झाला असं गौतमीनं म्हटलं. गेल्या काही दिवसांमध्ये राज्यात महिला अत्याचाराच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. अमरावतीमध्येही बाहेरून अनेक मुलं मुली शिकायला येतात, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल असा प्रश्न देखील गौतमीला विचारण्यात आला. त्यावर गौतमीनं म्हटलंय की इथं बाहेरून येणाऱ्या विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते की स्वतःची काळजी घ्या, लढायचं राहिलं तर बिनधास्त लढा, कुणाच्या दबावाखाली राहू नका, आवर्जून लढा असं गौतमी पाटीलनं म्हटलेलं आहे.